जय महाराष्ट्र मित्रांनो, उद्धव ठाकरे गटाचे किती उमेदवार विजयी झाले आणि कोणत्या मतदारसंघातून विजयी झाले ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मेहकर विधानसभा मतदारसंघात सिद्धार्थ खरात एक लाख चार हजार दोनशे बेचाळीस मतांनी विजयी झाले आहेत. त्यानंतर दर्यापूर विधानसभा मतदारसंघात गजानन लवाटे सत्याऐंशी हजार सातशे एकोणपन्नास मतांनी विजयी झाले. त्यानंतर बाळापूर विधानसभा मतदारसंघात नितीन देशमुख ब्याऐंशी हजार अठ्ठ्याऐंशी मतांनी विजयी झाले आहेत. त्यानंतर वणी विधानसभा मतदारसंघात संजय देरकर चौऱ्याण्णव हजार सहाशे सोळा मतांनी विजयी झाले आहेत. त्यानंतर परभणी विधानसभा मतदारसंघात राहुल पाटील एक लाख सव्वीस हजार आठशे तीन मतांनी विजयी झाले. त्यानंतर विक्रोळी विधानसभा मतदारसंघात सुनील राऊत बासष्ट हजार सातशे ब्याण्णव मतांनी विजयी झाले आहेत. त्यानंतर जोगेश्वरी पूर्व विधानसभा मतदारसंघात अनंत बाळा नर सत्याहत्तर हजार चौवेचाळीस मतांनी विजयी झाले. त्यानंतर दिंडोशी विधानसभा मतदारसंघात सुनील प्रभू शहात्तर हजार चारशे सदतीस मतांनी विजयी झाले. त्यानंतर वर्सोवा विधानसभा मतदारसंघात हारून खान पासष्ट हजार तीनशे शहाण्णव मतांनी विजयी झाले. त्यानंतर कलिना विधानसभा मतदारसंघात संजय पोतनीस एकोणसाठ हजार आठशे वीस मतांनी विजयी झाले. त्यानंतर वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघात वरुण सरदेसाई सत्तावन्न हजार सातशे आठ मतांनी विजयी झाले आहेत. त्यानंतर माहीम विधानसभा मतदारसंघात महेश सावंत पन्नास हजार दोनशे बारा मतांनी विजयी झाले. त्यानंतर वरळी विधानसभा मतदारसंघात आदित्य ठाकरे त्रेसष्ट हजार तीनशे चोवीस मतांनी विजयी झाले. त्यानंतर शिवडी विधानसभा मतदारसंघात अजय चौधरी सत्याहत्तर हजार सहाशे सत्याऐंशी मतांनी विजयी झाले. त्यानंतर भायखळा विधानसभा मतदारसंघात मनोज जामसुतकर ऐंशी हजार एकशे तेहतीस मतांनी विजयी झाले. त्यानंतर खेड आळंदी विधानसभा मतदारसंघात बाबाजी काळे एक लाख पन्नास हजार एकशे बावन्न मतांनी विजयी झाले. त्यानंतर उमरगा विधानसभा मतदारसंघात प्रवीण स्वामी शहाण्णव हजार दोनशे सहा मतांनी विजयी झाले. त्यानंतर उस्मानाबाद विधानसभा मतदारसंघात कैलास पाटील सत्याऐंशी हजार चारशे अठ्ठ्याऐंशी मतांनी विजयी झाले आहेत. त्यानंतर बार्शी विधानसभा मतदारसंघात दिलीप सोपल ब्याण्णव हजार चारशे सहा मतांनी विजयी झाले. त्यानंतर गुहागर विधानसभा मतदारसंघात भास्कर जाधव एकाहत्तर हजार दोनशे एक्केचाळीस मतांनी विजयी झाले आहेत. तर मित्रांनो, या उमेदवारांबद्दल तुम्हाला काय वाटत आहे? तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा.